नमस्कार. काल आपण निमिराजाने विचारल्यावरून कवी या ऋषींनी भगवत भक्तांच्या धर्माचे विवेचन केले ते ऐकले. यापुढे निमिराजा प्रश्न विचारतो, अथ भागवतम ब्रूत यद्धर्मो यादृशो नृणाम यथाचरती यद्ब्रूते यैर्लिंगैर्भगवत्प्रियः. भागवत कोणाला म्हणावे, त्यांचे धर्म कोणते, त्याचा स्वभाव कसा असतो, तो माणसाशी कसा वागतो, काय बोलतो आणि कोणत्या गुणांमुळे तो भगवंताला प्रिय होतो, यावर हरी उत्तर देतात. सर्वभूतेषु यः पश्येत भगवत भावमात्मनः भूतानि भगवत्यात्मन्येष भागवतोत्तमः. भगवंत सर्व प्राणीमात्रांमध्ये आत्मरूपाने राहिले आहेत असे जो पाहतो तो उत्तम भागवत होय. गीतेत सुद्धा भगवंत हेच सांगतात, यो मां पश्यति सर्वत्र सर्वं च मयि पश्यति, असे जो वागतो तोच उत्तम भक्त होय. शिवाय जो भगवंतावर प्रेम करतो, त्याच्या भक्ताशी मैत्री करतो, दुःखी लोकांचे दुःख दूर करतो, भगवंताचा द्वेष करणाऱ्यांची उपेक्षा करतो, तो मध्यम प्रकारचा भगवत भक्त होय. आणि जो केवळ भगवंताच्या मूर्तीची पूजा करतो आणि जीवमात्रांवर प्रेम करीत नाही तो कनिष्ठ प्रतीचा भक्त होय. उत्तम भागवत कसा ओळखावा हे सांगताना त्यांनी तीन प्रकारच्या भक्ताची लक्षणे सांगितली. ते सांगतात, उत्तम भक्त हा इंद्रियांनी विषयांचे सेवन करतो पण त्याची आवड निवड बाळगत नाही. ही केवळ भगवंताची माया आहे असेच तो समजतो. जातस्य हि ध्रुवो मृत्युः हे तत्व त्याला माहीत असते. जन्म मृत्यू हे देहाला असतात, तर तहान भूक, सुखदुःख, भय, आसक्ती हे सर्व विकार मन आणि बुद्धी यांना होतच असतात. पण तो नित्य भगवंताचे स्मरण करीत असल्यामुळे या प्रापंचिक गोष्टींचा त्याला त्रास होत नाही. सहजपणे तो या सर्व गोष्टी स्वीकारतो. तो उत्तम भक्त असतो. त्याची विषयभोगाची इच्छा नाहीशी झालेली असते. कुठल्याही प्रकारची विषयवासना त्याच्या मनामध्ये येत नाही. तो अहंकार रहित असतो आणि असा भक्तच भगवंताला प्रिय असतो. जो शांत वृत्तीचा आहे, कुठल्याही प्रलोभनाला बळी पडून तो भगवंताचे नामस्मरण सोडत नाही. त्याला हे निश्चित माहीत असते की नामस्मरणानेच माझे पाप नाहीसे होणार आहे, म्हणून तो भगवंताला आपल्या हृदयात घट्ट धरून ठेवतो. तोच खरा भगवत भक्त होय असे हरी निमिराजाला सांगतात. राजा पुढे विचारतो, ब्रह्मदेवासह सर्वांना जिच्यामुळे मोह निर्माण होतो ती माया म्हणजे काय ते आम्हाला सांगावे. यावर अंतरिक्ष सांगू लागतात.
हे राजा, भगवंतांनी प्रथम पंचमहाभूते निर्माण केली. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या पंचमहाभूतांच्यापासून ही चराचर सृष्टी निर्माण केली, तीच माया होय. म्हणजे ही संपूर्ण सृष्टी आणि आपला प्रपंच म्हणजेच माया. याच पंचमहाभूतांपासून आपला देह निर्माण होतो. भगवंत 10 इंद्रिये म्हणजे पंचज्ञानेंद्रिये आणि पंचकर्मेंद्रिये, मन या रूपाने देहात प्रवेश करतात आणि तो स्वतःच या सृष्टीतील पदार्थांचा उपभोग घेतो, विषयांचा उपभोग घेतो, सुखदुःखाचा अनुभव घेतो, इंद्रियांकडून जी चांगली वाईट कर्मे केली जातात त्यांची फळे भोगतो आणि जन्ममृत्यूच्या फेऱ्यात फिरत राहतो. या मायेच्या योगानेच या देहालाच आपले स्वरूप समजून जीव त्यात आसक्त होतो आणि या संसारचक्रात सृष्टीच्या अंतापर्यंत भ्रमण करतो. असे सांगून पुढे सृष्टीच्या प्रलयाची प्रक्रिया आणि त्याचा क्रम सांगितला आहे. प्रलयाच्या वेळी काय घडते हे सांगताना ते म्हणतात, प्रलयाच्या वेळी पृथ्वीवर सतत 100 वर्षे अनावृष्टी होते, कोरडा दुष्काळ पडतो, सूर्य प्रखर होतो, त्याची उष्णता प्रचंड प्रमाणात वाढते. त्या उष्णतेने तिन्ही लोक तापू लागतात. पाताळातून अग्नीच्या ज्वाळा बाहेर पडतात. त्या ज्वाळा सर्वांना जाळून टाकण्याएवढ्या प्रखर असतात. यानंतर संवर्तक नावाचे मेघ सतत 100 वर्षेपर्यंत मुसळधार वृष्टी करतात आणि संपूर्ण पृथ्वी जलमय होते. हे संपूर्ण ब्रह्मांड पाण्यात बुडून जाते. विराट पुरुष आपले ब्रह्मांड शरीर सोडून सूक्ष्म अव्यक्तात विलीन होतो. प्रलयकालीन वारा पृथ्वीचा गुण गंध हा आकर्षून घेतो, त्यामुळे पृथ्वी पाण्यात विलीन होते. तोच वारा पाण्यातील रस शोषून घेतो, तेव्हा तेच पाणी तेज बनते. जेव्हा प्रलयकालीन अंधार अग्नीचा गुण काढून घेतो तेव्हा हा अग्नी वायूमध्ये लीन होतो. आकाश वायूचा स्पर्श हा गुण काढून घेतो तेव्हा वायू आकाशात विलीन होतो. यानंतर काळरूपी भगवंत आकाशाचा गुण शब्द हा काढून घेतो तेव्हा ते आकाश तामस अहंकारात विलीन होते. इंद्रिये आणि बुद्धी राजस अहंकारात विलीन होते. पुढे सात्विक अहंकारापासून उत्पन्न झालेल्या देवतांसह मन सात्विक अहंकारात प्रवेश करते. अहंकार महत्तत्वामध्ये विलीन होते. महत्तत्व प्रकृतीमध्ये विलीन होते आणि प्रकृती ब्रह्मामध्ये लीन होते. महत्तत्व म्हणजे काय याविषयी थोडेसे स्पष्टीकरण असे.
याचे विस्तृत विवेचन तिसऱ्या स्कंधामध्ये आले आहे. कपिल महामुनी आपली माता देवहूती हिला सांख्य तत्वज्ञानाचे विवेचन करताना महत्तत्वाविषयी सांगतात. सत्व, रज, तम हे तीन जिथे सारख्या स्थितीत नित्य अविनाशी असतात ती त्यांची मूळ स्थिती म्हणजे साम्यावस्था असते. तिलाच प्रकृती म्हणतात. सृष्टी निर्माण होताना यात विकार निर्माण होतो, त्याला विषमावस्था म्हणतात. या त्रिविध गुणांपासून निर्माण झालेले सगुण किंवा ब्रह्म, त्यात मूलभूत 24 तत्वे असतात. ती म्हणजे पंचमहाभूते, 5 ज्ञानेंद्रिये, 5 कर्मेंद्रिये, 5 तन्मात्रा म्हणजे शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध, आणि मन, बुद्धी, अहंकार, चित्त हे अंतःकरणाचे भेद. अशा 24 तत्वे आणि काल हे 25वे तत्व हे सर्व एकत्र येतात आणि परमात्मा आपली चैतन्य शक्ती त्यात ठेवतो, तेव्हा जे तयार होते ते महत्तत्व होय. यालाच चित असे म्हणतात. थोडक्यात हा संसार किंवा प्रपंच म्हणजेच माया होय. अशी ही उत्पत्ती आणि संहार करणारी माया आहे. यापुढे राजा विचारतो की ही माया कशी तरून जावी, मायामोहात सापडू नये म्हणून काय उपाय करावा, ते ऐकण्याची इच्छा आहे. यावर प्रबुद्ध जे उत्तर देतात ते आपण उद्याच्या भागात बघूया. श्रीकृष्णार्पणमस्तू.